नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बु.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekari या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज एका स्वामी सेवेकऱ्याचा अनुभव मी त्यांच्याच शब्दात तुमच्यापर्यंत पोहोचवते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या लग्नाला 12 वर्ष झाली, अपत्य नव्हते. सर्व डॉक्टरी उपाय केले. सलग 10 वर्ष श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातून दिलेल्या सेवा करीत होते, पण अपत्यप्राप्ती होत नव्हती. शेवटी औरंगाबादच्या उत्तरानगरी केंद्रातून दिंडोरीला जाऊन परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेऊन येण्यास सांगण्यात आले. मी दिंडोरीला जाऊन तेथील सेवा रुजू केली. दुसऱ्या दिवशी परमपूज्य गुरुमाऊलींनी अत्यंत आपुलकीने माझी समस्या ऐकून घेतली व मला सांगितले, ताई, तुम्ही दिलेली सेवा श्रद्धेने व निष्ठेने पूर्ण करा, तुम्हाला मेवा नक्की मिळेल. मला खूप मोठा धीर मिळाला. मी सर्व सेवा श्रद्धेने पूर्ण केल्या. दिलेल्या सेवेपेक्षा कितीतरी पटीने अधिक सेवा केल्या. श्री स्वामी चरित्राची शेकडो पारायणे, श्री दुर्गा सप्तशतीची 100 पाठ, श्री गुरुचरित्राची 52 पारायणे आणि लाखाच्या संख्येत अनेक मंत्रांचा जप अशी खडतर तपश्चर्या केल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या स्वप्नात आले व मला नरसोबावाडीला घेऊन गेले व साक्षात श्री दत्त पादुकांचे दर्शन घडवून म्हणाले, तू माझ्या परीक्षेत पास झाली आहेस, हे घे तुझ्या सेवेचे फळ. यानंतर प्रत्येक दिवशी प्रचिती येत राहिली. त्यानंतर मला माझ्या स्वतःच्या मालकीचे घर मिळाले. दुसऱ्याच महिन्यात मी गरोदर असल्याचे डॉक्टरांचा रिपोर्ट मिळाला. 9 महिने निर्विघ्नपणे पार पडले आणि 9 सप्टेंबर 2014 रोजी पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने 12 वर्षांचा खडतर तपश्चर्येला फळ आले. बाळाचे नावही समर्थ ठेवले. 2 महिन्यानंतर परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेण्यासाठी मी बाळाला घेऊन दिंडोरीला गेले. परमपूज्य गुरुमाऊलींना मुजरा करून बाळाला आशीर्वाद मागितला.
परमपूज्य गुरुमाऊलींनी अत्यंत आनंदित होऊन करकमलांनी बाळाला आशीर्वाद दिले. धन्य ते श्री स्वामी समर्थ व धन्य ती माऊली. त्यांच्या या ऋणातून उतराई होण्यासाठी मी वचन देते की मी जन्मभर श्री स्वामी समर्थांच्या सेवेत राहील. तर या ताईंचा अनुभव किती छान होता. तुम्हालाही असा काही अनुभव आला असेल तर आपल्या चॅनेलवर शेअर करा. तुम्हाला मेल केला तरी चालेल, कमेंट बॉक्समध्ये टाका. तर मित्रांनो, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला, आवडला असेल व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा व भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.